Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सोमेश्वर फाउंडेशन आयोजित महाराष्ट्रातील हौशी गायक कलाकारांची पुणे आयडॉल 2025 स्पर्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 19 मे ते 24 मे 2025 या दरम्यान पंडित भीमसेन जोशी नाट्यगृह, औंध येथे होणार असल्याची माहिती सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने माजी नगरसेवक सनी विनायक निम्हण यांनी दिली. दिवंगत आमदार विनायक निम्हण यांनी सन 2003 साली सुरू केलेल्या या स्पर्धेचं यंदा 23वं वर्ष आहे. स्पर्धेचे उद्घाटन गायन क्षेत्रात राष्ट्रपती पदक विजेत्या प्रसिद्ध गायिका सावणी रवींद्र यांच्या हस्ते सोमवार दिनांक 19 मे सकाळी 9:30 वाजता पंडित भीमसेन जोशी नाट्यगृह, औंध येथे होणार आहे. अंतिम फेरी 24 मे 2025 रोजी 12 ते 3 या वेळेत बालगंधर्व रंगमंदिर, पुणे येथे होणार आहे. स्पर्धेचा फॉर्म www.sunnyniman.com या संकेतस्थळावर उपलब्ध असणार आहे. प्रवेशाची अंतिम तारीख 15 मे 2025 राहील. अधिक माहितीसाठी संपर्क: सोमेश्वर फाउंडेशन कार्यालय, शिवाजीनगर गावठाण, जंगली महाराज रोड, पुणे. स्पर्धेचे परीक्षक म्हणून रामेश्वरी वैशंपायन, कल्याणी देशपांडे, जितेंद्र भुरुक, कोमल लाळगे हे काम पाहणार आहेत. वयवर्ष 15 पर्यंत लिटल चाम्प, वयवर्ष 15 ते 30 वर्ष युवा आयडॉल, 30 ते 50 वर्ष जनरल आयडॉल, वर्ष 50 नंतर ओल्ड is gold अशा चार गटात स्पर्धा होणार आहेत. सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या पाच हौशी कलाकारांना विशेष निमंत्रित करून त्यांना गाण्यांची संधी देऊन त्यांना सोमेश्वर फाउंडेशनतर्फे सन्मानित केलं जाणार आहे. प्रत्येक गटातील विजेत्यास रोख रक्कम 15,000, 10,000 व मानाचे पुणे आयडॉल सन्मानचिन्ह दिले जाणार आहे. सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने काही निवडक व प्रतिभावंत कलाकारांना शैक्षणिक व वैद्यकीय गरजेपोटी मदत म्हणून रोख रक्कम दिली जाते. प्रसिद्ध गायक अरुण दाते, प्रभा अत्रे, रवींद्र साठे, महेश काळे, त्यागराज खाडीलकर, डॉक्टर सलील कुलकर्णी, शौनक अभिषेकी, राहुल देशपांडे, वैशाली सामंत, अभिजित सावंत, अभिजित कोसंबी अशा गायन क्षेत्रातील दिग्गज मंडळींनी या स्पर्धेच्या माध्यमातून नवोदित कलाकारांना मार्गदर्शन केलं. सौरभ साळुंके, कोमल कृष्ण, तुषार रिठे, प्रमोद डाडर, विनोद सुर्वे, मोहम्मद रफी अशा अनेक प्रतिभावंत कलाकारांनी गायन क्षेत्रात आपलं वेगळं अस्तित्व निर्माण केलं, अशी माहिती जितेंद्र भुरुक आणि बिपिन मोदी यांनी दिली. स्पर्धेसाठी अमित मुरकुटे, अनिकेत कपोते, गणेश शेलार, संजय तारडे, प्रमोद कांबळे आदी नियोजन करत आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क उमेश वाघ, 9372460060.
सोमेश्वर फाउंडेशन आयोजित पुणे आयडॉल 2025 ही गायन स्पर्धा 19 मे ते 24 मे ह्या दरम्यान आयोजित केलेली आहे. ह्या स्पर्धेचं हे 23वं वर्ष आहे. दिवंगत आमदार विनायक निम्हण यांनी ही स्पर्धा 2003 साली सुरू केलेली होती. ह्या 23व्या वर्षी स्पर्धा आयोजित करताना ही स्पर्धा चार कॅटेगरीमध्ये होणार आहे.
लिटिल चॅम्प्स, युवा आयडॉल, जनरल कॅटेगरी आणि ओल्ड is gold ह्या चार कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. ह्याची जी प्राथमिक फेरी आहे, ही प्राथमिक फेरी औंध येथील पंडित भीमसेन जोशी नाट्यगृह येथे 19 तारखेपासून 21 तारखेपर्यंत होणार आहे आणि महाअंतिम फेरी ही 24 तारखेला दुपारी 12 ते 3 ह्या दरम्यान बालगंधर्व रंगमंदिर येथे शनिवारी 24 तारखेला होणार आहे.
स्पर्धकांना काय बक्षीस असणार आहे काय?
ह्यामध्ये चारही कॅटेगरीजमध्ये विजेत्यास रोख पारितोषिक 15,000 रुपये, उपविजेत्यास 10,000 रुपये, सन्मानचिन्ह अशा स्वरूपाचं पारितोषिक असणार आहे. आणि त्यामध्ये काही जर उत्तेजना, जर टफ कॉम्पिटिशन असेल, काही उत्तेजनार्थ बक्षिसं देखील याच्यामध्ये दिली जाणार आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.